नक्कीच. सर्वप्रथम मी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं अ, येणाऱ्या चौदा एप्रिलच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या तुम्हा सर्वांना अ, खूप खूप अ, शुभेच्छा देतो. दिनांक तेरा तारखेला समता रॅलीचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये दरवर्षीप्रमाणे आपण खूप मोठ्या प्रमाणे सहभागी होतात. मी याही वर्षी आपण सर्वांनी सर्व संघटनेचे प पदाधिकारी, सर्व संघटनेचे अध्यक्ष, लातूरमधले सर्व आंबेडकर प्रेमी, सर्व लातूरमधल्या नागरिकांना जाहीर आवाहन करतो की आपण या रॅलीमध्ये चांगल्या प्रकारे अ, सहभागी होऊन एक अ, विक्रम नोंदवावा अशी मी आपणास आवाहन करतो. त्यानंतर संध्याकाळी रात्री म्हणजे बारा वाजता आंबेडकर पार्क येथे नवीन एल ई डी बोर्ड बसवण्यात आलेला आहे, ज्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क हे एल ई डी बोर्डमध्ये नाव लिहिलेलं बोर्ड बसवलेलं आहे, ज्या ज्याचं लोकार्पण सोहळा माननीय आमदार संजय बनसोडे साहेब यांच्या हस्ते आपण करणार आहोत. त्यानंतर आतिषबाजी होईल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन होईल. त्यानंतर चौदा तारखेला सकाळी नऊ वाजता आंबेडकर चौक येथे ध्वजारोहण होईल. त्या ध्वजारोहणाला सुद्धा आपण सर्वांनी उपस्थित राहा. आंबेडकर चौकामध्ये साडेनऊ वाजता अ, आंबेडकर पार्क येथे प्रमुख पाहुणे, प्रमुख नेते यांच्या उपस्थित उपस्थितीमध्ये मुख्य ध्वजारोहण होईल. त्यामध्ये पण आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा. त्यानंतर संध्याकाळी सात वाजता आंबेडकर पार्क येथे प्रतिज्ञा गायकवाड यांचा भीमगीताचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, त्याचा पण आपण सहभाग नोंदवावा. त्यानंतर आम्ही अ, गांधी चौक येथे स्टेज मा स्टेजवर येणाऱ्या प्रत्येक जयंती अध्यक्षाचं व म- म- पदाधिकाऱ्याचं स्वागत अ, करणार आहोत. त्यानंतर संध्याकाळी परत बाबासाहेबाला अभिवादन करून त्रिशरण पंचशील घेऊन आम्ही समारोप करणार आहे. तरी उद्याच्या कार्यक्रमाला मी जाहीर आवाहन करतो की आपण समता रॅलीमध्ये अ, आणि येणाऱ्या दोन दिवसाच्या कार्य प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभाग नोंदवा.